या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
निवडणूक आली की विश- आश्वासनांची खैरात करणारे अनेक नेते दिसतात, पण निवडणूक संपताच सामान्य माणसाकडे पाठ फिरवणाऱ्या जितुभाऊ जमदाडे हे जशास तसे उत्तर आहेत. शिवसेना शिंदे गट शहादा शहर प्रमुख श्री जितुभाऊ जमदाडे यांनी प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक चार मधील कुमार अजय पवार यांना दिलेला शब्द हा हवेतला नव्हता, तर कृतीचा, संघर्षाचा आणि माणुसकीचा होता आणि तो त्यांनी ठामपणे पाळून दाखवलाय. निवडणूक निकालानंतर अजय पवारांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे जितुभाऊ जमदाडेंनी डोळेझाक केली नाही. तुझ्या शरीराच्या समस्या माझ्या जबाबदारीच्या आहेत हा शब्द त्यांनी प्रत्यक्षात उतरवला. स्वतः अजय पवार यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडे थेट पाठपुरावा करून काल त्यांच्या स्पष्ट आदेशानुसार अजय पवार यांचे सर्व वैद्यकीय तपासणी अहवाल पुढील तज्ज्ञ उपचारासाठी आमदारांचे स्वीय सहाय्यक पप्पूभाऊ राजपूत यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. ही कुठलीही दिखाऊ राजकीय स्टंटबाजी नाही, तर गरिबांच्या आरोग्यासाठी सत्तेच्या दरबारात ठाम उभा राहणाऱ्या नेतृत्वाची ही गर्जना आहे. जितुभाऊ जमदाडे फक्त पदासाठी राजकारण करणारे नाहीत, तर ऐंशी टक्के समाजकार्य आणि केवळ वीस टक्के राजकारण करणारे खरे शिवसैनिक आहेत. शब्द दिला की तो कोणत्याही परिस्थितीत पूर्ण कर-, करायचाच, हीच त्यांची ओळख असून शहादा शहरात आज त्यांच्या धाडसी, आक्रमक आणि माणुसकीच्या नेतृत्वाची जोरदार चर्चा होत आहे.